नमस्कार. कधी विचार केलाय की विप्रोसारखी एवढी मोठी कंपनी, तिचा प्रवास कुठून सुरू झाला असेल? तर तो सुरू झाला अमळनेरमधून. हो, तेच अमळनेर जिथे एकेकाळी प्रताप मिलचा डंका वाजत होता. पण आज आज त्याच शहरात बेरोजगारीचं एक मोठं संकट उभं आहे. असं का झालं असावं? चला, आजच्या या भागात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. ही एकच स्लाईड किंवा हे एकच चित्र म्हणा, अमळनेरची पूर्ण गोष्ट आपल्या डोळ्यांसमोर उभी करते. बघा, एकीकडे आहे तो गौरवशाली भूतकाळ आणि दुसरीकडे दिसतंय ते आजचं भीषण वास्तव. एका यशस्वी औद्योगिक शहराचा प्रवास इथपर्यंत येऊन कसा पोचला, हेच तर आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. पण आजची परिस्थिती अशी का आहे, हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. अमळनेरच्या त्या गोल्डन एजमध्ये, जेव्हा ते खरंच एक औद्योगिक राजधानी होती. विचार करा जरा, प्रताप मिलमुळे हजारो लोकांना काम मिळालं होतं आणि विप्रो, आजची एवढी मोठी I T company, तिची तर सुरुवातच या मातीतून झाली. इतकंच काय, अगदी दोन हजार बारामध्ये खुद्द अझीम प्रेमजी इथे आले होते जुन्या आठवणींना उजाळा द्यायला. सगळं कसं छान चाललं होतं, नाही का? पण अं, तो काळ काही टिकला नाही.
चला, आता इतिहासातून थेट आजच्या काळात येऊया आणि इथलं चित्र खरंच सांगायचं तर पूर्णपणे वेगळं आहे, खूपच जास्त गंभीर आहे.
हे जे दिसतंय ना, हे आहे अमळनेरचं औद्योगिक केंद्र, किंवा खरं तर जे केंद्र असायला हवं होतं ते ठिकाण. शहरापासून अगदी जवळ सोळा हेक्टरमध्ये पसरलेली ही वसाहत. खरं तर हे शहराच्या अर्थव्यवस्थेचं इंजिन असायला हवं होतं, पण प्रत्यक्षात काय आहे?
आता कागदावर पाहिलं तर इथे बासष्ट युनिट्स म्हणजे बासष्ट कंपन्या चालू आहेत. ऐकायला आकडा चांगला वाटतो, बरोबर? पण हा आकडा एक वेगळीच आणि खूप गंभीर गोष्ट आपल्यापासून लपवतोय.
खरी गोष्ट सुरू होते ती या उद्योजकांच्या संघर्षातून, जे आजही इथे आपले व्यवसाय कसेबसे टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतायत. पण त्यांना नक्की कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय? फक्त एक कल्पना करा, तुमचा कारखाना आहे आणि तो चालवण्यासाठी तुम्हाला रोज बाहेरून पाण्याचे टँकर विकत घ्यावे लागतायत. कारखान्यापर्यंत यायला धड रस्ता नाही, सांडपाणी वाहून जायला काहीच सोय नाही. आता मला सांगा, अशा परिस्थितीत कोणता नवा उद्योजक इथे पैसे गुंतवायला तयार होईल? कोणीच नाही.
बरं, या सगळ्या समस्यांबद्दल जे लोक तिथे प्रत्यक्ष काम करतात त्यांचं काय म्हणणं आहे? चला, थेट उद्योजकांचीच बाजू ऐकून घेऊया.
तिथल्या औद्योगिक वसाहतीचे अध्यक्ष जगदीश चौधरी अगदी स्पष्टपणे सांगतात की या समस्या सुटण्यासारख्या आहेत. त्यांच्या मते अडचण पैशांची किंवा साधनांची नाहीये, तर राजकीय इच्छाशक्तीची आहे. लोकप्रतिनिधींनी मनावर घेतलं तर हे चित्र सहज बदलू शकतं.
आणि अमळनेरची ही सगळी गोष्ट आपल्याला एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जाते. आपण विकास म्हणजे नेमकं काय समजतो?
आपल्याकडे अनेकदा कसं होतं, चकचकीत रस्ते आणि रस्त्यावरचे दिवे म्हणजे विकास असं मानलं जातं. पण खरा विकास तो असतो जो लोकांच्या हाताला काम देतो. जर लोकांकडे रोजगारच नसेल तर त्या चकचकीत रस्त्यांवरून चालून किंवा त्या दिव्यांच्या प्रकाशात बसून ते काय करणार?
विशेष म्हणजे अमळनेरमध्ये शिक्षणाची काही कमी नाही. चांगल्या शिक्षण संस्था आहेत जिथून दरवर्षी हुशार तरुण तरुणी पदवी घेऊन बाहेर पडतात. पण इथेच तर खरी अडचण आहे. शिक्षण आणि रोजगार यांना जोडणारा पूलच तुटलेला आहे. जर शहरातच नोकरी नसेल तर त्या शिक्षणाचा शहराला काय फायदा होणार?
मग आता पुढे काय? ही परिस्थिती अशीच राहणार का, की यातून बाहेर पडायचा काही मार्ग आहे? अमळनेरला पुन्हा एकदा त्या प्रगतीच्या रस्त्यावर कसं आणता येईल?
उत्तर आहे ठोस कृतीमध्ये. फक्त चर्चा करून काही होणार नाही. एक साधं उदाहरण घेऊया, एका सूतगिरणीचं. जर ती सुरू झाली असती तर विचार करा, फक्त तरुणांना रोजगार मिळाला नसता तर स्थानिक शेतकऱ्यांच्या कापसालाही हक्काची बाजारपेठ मिळाली असती. हे असं विकासाचं एक चक्र असतं जे पुन्हा सुरू करण्याची गरज आहे आणि त्याची पहिली पायरी म्हणजे पायाभूत सुविधा देणं. अमळनेरची ही कहाणी फक्त एका शहरापुरती मर्यादित नाहीये. खरं तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अनेक लहान शहरांची हीच परिस्थिती आहे. तर खरा प्रश्न हा आहे की अशा शहरांना पुन्हा उभं करण्यासाठी फक्त सरकारी मदतीची गरज आहे की स्थानिक पातळीवरच्या इच्छाशक्तीची जास्त गरज आहे? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.